मित्रांनो, निशान नंबर 5वर अमुक आदेश झाला, निशान नंबर 5 दाखल केला, निशान नंबर 5वर म्हणणे आले, निशान नंबर 5च्या अर्जावर माननीय कोर्टाने स्टेटसकोचा आदेश केला, म्हणजे जशीच्या तशी परिस्थिती ठेवण्याचा आदेश केला. निशान नंबर 5च्या अर्जावर झालेल्या आदेशाच्या विरुद्ध विरुद्ध पार्टीने वरिष्ठ न्यायालयामध्ये अपील दाखल केलं. निशान नंबर 5, निशान नंबर 5, निशान नंबर 5 असतो काय? निशान नंबर 5 म्हणजे नेमके काय आणि निशान नंबर 5 हे कोण दाखल करू शकतं? या सर्व तुमच्या मनातल्या प्रश्नांची उत्तरं आपण या व्हिडिओमध्ये देणार आहोत. निशान नंबर 5 हे कोणत्या कायद्याचं कलम आहे का? निशान नंबर 5 बद्दल म्हणजे पर्टिक्युलरली निशान नंबर 5 अशी कोठे कायद्यात तरतूद आहे का? तर या सर्व प्रश्नांची उत्तरं तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार आहेत. त्यामुळे व्हिडिओला स्किप करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, जेव्हा दिवाणी न्यायालयामध्ये एखादा दावा दाखल होतो किंवा एखादा अर्ज दाखल केला जातो, केस दाखल केली जाते, तर त्या जी व्यक्ती केस दाखल करते तर त्या व्यक्तीला त्यांचं म्हणणं जे आहे ते न्यायालयामध्ये जे ती व्यक्ती मांडतात तर त्या व्यक्तीला वादी असं म्हटलं जातं. जे त्यांनी केस माननीय कोर्टापुढं मांडलेली असते त्याला दावा असं म्हटलं जातं. त्या दाव्याचं समन्स प्रतिवादीला गेल्यानंतर पाठवलं जातं. ते त्यांना मिळाल्यानंतर विरुद्ध पार्टी त्यांना प्रतिवादी म्हटलं जातं. त्यांनी येऊन माननीय न्यायालयामध्ये त्यांचं जे म्हणणं दाखल करतात त्याला कैफियत म्हटलं जातं, ज्याला रिटन स्टेटमेंट इंग्रजीमध्ये म्हटलं जातं. दाव्याला प्लेंट म्हटलं जातं. प्लिडिंग जे असतं, प्लिडिंग म्हणजे दावा आणि कैफियत. या प्लिडिंगची तरतूद ऑर्डर 6मध्ये आहे दिवाणी प्रक्रियेच्या. प्लेंट म्हणजे काय, दावा म्हणजे काय याची तरतूद दिवाणी प्रक्रिया संहितेच्या ऑर्डर 7मध्ये आहे. आणि WS म्हणजे शॉर्टमध्ये जे शॉर्ट फॉर्ममध्ये आपण म्हणतो WS म्हणजे रिटर्न स्टेटमेंट प्रतिवादीचं, तर त्याची जी तरतूद आहे ती ऑर्डर 8मध्ये आहे. तर हा दावा न्यायालयामध्ये दाखल करीत असताना एक सिक्वेन्स लावला जातो, सिरियल नंबर लावली जाते. तर ज्याच्यामध्ये सर्वसाधारणपणे काय असतं, तर पहिल्यांदा वादीचा दावा असतो, म्हणजे वादीचं म्हणणं काय आहे ते त्या ऑर्डर 7मधले जे कंप्लायन्स आहेत, ऑर्डर 6मधले जे कंप्लायन्स आहेत, जे लिहिलेलं आहे त्या कलमां ऑर्डरमध्ये, तर त्याप्रमाणे ते आहे का, आणि ते त्याच्यासोबत आपल्याला बाकीची जी कागदपत्रं दाखल करावी लागतात तर त्याच्यामध्ये सर्वात वरती आपलं दावा दाखल करावा लागतो वादीचा. त्या दाव्याच्या खाली जे आहे ते वादीचं प्रतिज्ञापत्र दाखल करावं लागतं. माननीय न्यायालयासाठी एक डिक्री कॉपी, हुकुमनाम्यासाठी एक्स्ट्रा कॉपी जी आहे ती त्या दाव्याची जोडावी लागते. त्यानंतर जे आहे ते वकीलपत्र दाखल केलं जातं. जे दावा जो असतो त्याला निशाणी दिलेली असते, म्हणजे क्रमांक दिलेले असतात, ज्याला निशाणी क्रमांक असं म्हणतात, ज्याला इंग्रजीमध्ये एक्झिबिटसुद्धा म्हटलं जातं. तर दावा हा एक्झिबिट 1 असतो. जे वकीलपत्र असतं ते एक्झिबिट 2 असतं. तो दाव्याच्या खालचा सिरियल नंबर आहे म्हणून त्याला एक्झिबिट 2 म्हटलं जातं. त्यानंतर जे वादी असतात त्यांचे पत्ता मेमो द्यावा लागतो, म्हणजे त्यांचे ॲड्रेसेस जे आहेत ते त्यांच्या व्हेरिफिकेशनने द्यावे लागतात की वादी या या ठिकाणी राहतात आणि त्याच्याखाली त्यांचं प्रतिज्ञापत्र द्यावं लागतं, प्रतिज्ञालेख. एक्झिबिट 3 झालं. एक्झिबिट 4ला म्हणजे निशान नंबर 4ला त्या पत्ता पुरुषीच्या खाली दाखल कागदपत्रांची यादी असते जी वादीनी दाखल केलेली आहे. म्हणजे हे एक सिरियल नंबर्स आहेत की निशाणी नंबर 1, निशाणी नंबर 2, निशाणी नंबर 3, निशाणी नंबर 4पर्यंत आपण आलो. तर ती दाखल कागदपत्रांची यादी असते. त्या यादीची जी लिस्ट असते की त्या लिस्टमध्ये 2 कागद असतील, 5 असतील, 10 असतील, 20 असतील, 50 असतील, तर ती जी लिस्ट केलेली असते त्या लिस्टला 4 नंबर दिला जातो. मग जेव्हा आपण ते रेफरन्ससाठी वाचतो तर त्यावेळी आपण असं म्हणत असतो युक्तिवादामध्ये की एक्झिबिट 4/1ला मी हे दाखल केलं आहे, एक्झिबिट 4/4ला मी हे डॉक्युमेंट दाखल केलं आहे. म्हणजे यादीतल्या 4 नंबरचा जो कागद आहे त्या 4पैकी अमुक अमुक ठिकाणी. आता एक्झिबिट 5 हा जो असतो तो सर्वसाधारणपणे हा मनाईचा अर्ज असतो किंवा एखाद्या आदेशाला जर का स्थगिती मागितलेली असेल तर तो स्थगितीचा अर्ज असतो. म्हणजे एक्झिबिट 5 म्हणजे काय आहे, तर एक्झिबिट 5 म्हणजे मनाईचा अर्ज किंवा स्थगिती अर्ज. मग आता या मनाईच्या अर्जाचं किंवा स्थगितीच्या अर्जाची हे निशाणी फिक्सच आहे का? त्या स्थगितीच्या अर्जाला, त्या मनाईच्या अर्जाला उदाहरणार्थ दावा दाखल केला, दाव्यासोबत कागदपत्र दिली, पत्ता मेमो दिला, वकीलपत्र दिलं, परंतु दावा दाखल करताना अंतरिम मनाईचा जो अर्ज आहे, दाव्याचा अंतिम निकाल लागेपर्यंत अमुक अमुक गोष्ट करू नये, तर हा जो अर्ज आहे तो दिला नाही. परंतु प्रतिवादी हजर झाले आणि त्यानंतर वादीने जर अर्ज दिला तर त्याला निशाणी नंबर 5 पडत नाही, निशाणी या सिरियलने पुढं पडत जातात. म्हणजे जसं की निशाण नंबर 5ला तो अर्ज दाखल केला, उदाहरणार्थ आपण त्या दाव्यामध्ये कोर्ट कमिशनचा अर्ज जो आहे की कोर्ट कमिशनर यांच्या मार्फत अमुक गोष्ट करावी म्हणून अर्ज दिला, तर त्याला पुढे निशाणी नंबर 6 पडतो, त्याचं प्रतिज्ञापत्र असेल तर त्याला निशाणी नंबर 7 पडतो. म्हणजे हे निशाणी नंबर हे एक सिरियल नंबर्स आहे. जनरली दावा दाखल करताना जर का मनाईचा किंवा स्थगितीचा अर्ज असेल तर त्याला निशाणी नंबर 5 दिला जातो आणि त्याच्याबद्दलच मग आपण अशी चर्चा करतो की निशाण नंबर 5चा अर्ज जो जनरली जो आहे तो एक्झिबिट 5ला असतो.
की मनाईचा अर्ज, स्थगितीचा अर्ज हा निशाण नंबर 5वरच दाखलवादीने केला पाहिजे किंवा निशाण नंबर 5 निशाणी पडून डॉक्युमेंटला सिरियल पुढं गेली म्हणजे पुन्हा मनाईचा अर्ज जो आहे तो दाखल करता येत नाही, अशी कोणतीही परिस्थिती नाही. म्हणजे it is nothing but the serial numbers. आणि generally exhibit 5 is in respect of the interim order, interim applications, जे अंतरिम अर्ज दिले जातात तर त्याच्या संदर्भातला हा निशाण नंबर 5 असतो, ज्याच्यावर म्हणणं विरुद्ध पार्टीचं घेतलं जातं, ज्याच्यावर अर्जंट रिलीफ जे असतात, ताबडतोब स्थगिती ज्याला आपण स्टे म्हणतो किंवा तूर्तातूर्त ताकीद म्हणतो, टेम्पररी इंजंक्शन ऑर्डर 39 रूल 1(2मध्ये ज्याची तरतूद आहे, तर ते जे आदेश आहेत ते आदेश मिळावेत अशा स्वरूपाचा हा अर्ज असतो. अपेक्षा करतो की निशाण नंबर 5 म्हणजे नेमके काय आणि कशाला ते म्हटलं जातं, तो नंतर दाखल करता येतो का, या सर्व प्रश्नांची उत्तरं जी आहेत ती आपल्याला मिळालेली असतात. आणि आपण जर का कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर हा व्हिडिओ पाहत असाल, अद्याप आपण सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबा म्हणजे व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळतील. आणि आपल्याला हाईप नावाचं कलरचं बटन दिसलं तर त्यालाही आपण जरूर क्लिक करा. ते क्लिक केल्यानंतर कोणतेही पैसे लागत नाहीत, व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर होतो. आपण फेसबुक, इंस्टाग्रामवर पाहत असाल आणि आमच्या प्रोफाईलला, पेजेसला फॉलो केलेलं नसेल तर फॉलो जरूर करा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअरसुद्धा करा. आपल्या लाईक आणि शेअर्समुळं व्हिडिओ इतरांपर्यंत पोहोचेल, त्यांनाही कायद्याची माहिती होईल, त्यांची फसवणूक होणार नाही, त्यांनाही कायद्याचं ज्ञान मिळाल्यामुळे त्यांचाही फायदा होईल. धन्यवाद.